नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Goshta Kamachi, गोष्ट तुमच्या फायद्याची. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि आजचा व्हिडिओ होणार आहे हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी पदांची भरती होणार आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं हे जे आपलं चॅनल आहे गोष्ट कामाची, हे आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हा असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ टाकेल, मग ते नोकरी संदर्भात असो, बिझनेस संदर्भात माहितीचे असो किंवा शैक्षणिक माहिती देण्याचे व्हिडिओ असू दे, ते तुमच्या नक्की कामाला येणार. तर सर्वप्रथम आपण पाहूया की ही भरती कोणत्या पदांसाठी होणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगतो की त्याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आहे www.kdmc.gov.in. या वेबसाईटवर पहिल्यांदा तुम्ही व्हिजिट करा. त्याचे देखील काही नियम सांगितलेले आहेत, कोणत्या क्रोमवरून आपण त्या ठिकाणी व्हिजिट करायचं आहे, त्याची देखील माहिती तुम्हाला स्क्रीनवर थोड्या वेळात येईल, दिसेलच. कारण मोबाईलवर आपण करत असू तर कधी कधी आम्ही बघितलं की क्रोम मधून ओपन होत नाही, मग गुगलवरून किंवा अपडेट जे व्हर्जन असतात क्रोमचे त्याच्यावरून मला वाटतं ते ओपन होत आहे. तरी देखील दुसरे तुम्हाला मी एक सल्ला असा देतो की आपल्या आजूबाजूला जे सायबर असतात त्या ठिकाणी जर तुम्ही जाऊन अर्ज भरलात तर उत्तम होईल, कारण त्यामुळे त्यांना अर्ज भरण्याची सवय असते, आयडिया असते थोडी. आपण मोबाईलवर जर करत गेलो तर कधी कधी आपल्या चुका होऊ शकतात. त्यामुळे पहिला सल्ला हाच राहील तुम्हाला की सर्वप्रथम तुम्ही या जी वेबसाईट दिलेली आहे kdmc.gov.in यावर तुम्ही जा, पहिली पूर्ण जाहिरात वाचा तुम्ही. जवळजवळ 27 पेजेस आहेत ते PDF मध्ये, त्याच्यामध्ये इतंभूत माहिती दिलेली आहे. पहिला तो जो PDF आहे ते पूर्ण त्याचा अभ्यास करा की आपण कोणत्या पोस्टसाठी जो अर्ज करणार आहोत त्याच्यासाठी आपण आपली शैक्षणिक अर्हता कंप्लीट करतोय का, सर्व क्रायटेरिया पूर्ण करतोय का, या सर्व माहिती तुम्ही अगोदर ते PDF वाचून घ्या. घाई करू नका मित्रांनो, कारण ऑनलाईन अर्ज करण्याची नोंदणी सुरू झालेली आहे आजपासून, म्हणजे 10 जून 2025 पासून ही सुरू झालेली आहे आणि शेवटचं अंतिम तारीख आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे 3 जुलै. 3 जुलै म्हणजे 10 जून ते 3 जुलै एवढा कालावधी तुमच्याकडे आहे. आज 10 तारीख आहे आणि आजच आपण व्हिडिओ बनवतोय, उद्या व्हिडिओ तुमच्यासाठी येईल 11 तारखेला. त्यामुळे 10 जून ते 3 जुलै हा कालावधी आहे, त्यामुळे घाई करू नका. कारण विषय कसा आहे, ही जी भरती आहे ही परमनंट भरती आहे. दुसरी गोष्ट आहे ही ऑनलाईन एक्झाम होणार आहेत, त्या एक्झामच्या जो निकाल येईल त्या निकालावरती तुम्हाला जे मार्क्स मिळणार त्याच्यावरतीही तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर काही अग्निशमन म्हणजे फायर ब्रिगेडचे जे आहेत त्यांची मैदानी किंवा शारीरिक चाचणी वगैरे आहे, त्या सर्व प्रत्येक पोस्टची माहिती म्हणजे शैक्षणिक अर्हता काय पाहिजे आणि कोणते क्रायटेरिया आहेत सिलेक्शनचे, ते सर्व त्या जाहिरातीमध्ये दिले आहेत. तर सर्वप्रथम तुम्ही ती जाहिरात आधी डाउनलोड करा, तो PDF पूर्ण माहिती घ्या. त्यानंतर तो फॉर्म कसा भरायचा आहे त्याची देखील त्याच्यामध्ये आयडिया आहे, त्यामुळे अगदी घाई करू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी अजून एक सल्ला देतो की जे एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत त्या सर्वांची आधी तुम्ही PDF बनवून घ्या. त्या PDF ची साईज देखील त्यामध्ये दिलेली आहे, कोणत्या फॉर्मॅटमध्ये ती PDF ते डॉक्युमेंट्स पाहिजेत अपलोड करायचे त्याची देखील माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही पूर्वतयारी करा. जर तुम्ही रिझर्वेशनचा लाभ घेणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे, कास्ट व्हॅलिडिटी गरजेचं आहे. त्याचप्रमाणे NCL non creamy layer ज्यांना ज्यांना लागू आहे, मला वाटतं SC आणि ST सोडून बाकी कास्ट आहेत त्यांना अनिवार्य आहे, त्याची देखील तुमची तयारी असली पाहिजे. कारण तुम्ही इकडे सिलेक्शन झालं तुमचं आणि तुमच्याकडे जर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी ते नसेल तर मग थोडंसं अवघड होतं. तुम्ही आधीच तयारीत राहा. NCL, तुमचं जातीचा दाखला, जात प्रमाण पडताळणी म्हणजे व्हॅलिडिटी या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. तर तुम्हाला आता सांगितलं की ऑनलाईन नोंदणीचा आज 10 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, अंतिम तारीख आहे 3 जुलै. त्याचप्रमाणे ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक देखील 3 तारीख आहे, 3 जुलै आहे. मला वाटतं ओपनसाठी 1000 रुपये आणि रिझर्वेशन असेल, तुम्ही आरक्षणामध्ये असाल तर त्याला 900 रुपये एवढी फी आहे, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्हाला वॅकन्सीज किती आहेत त्याची माहिती तुम्हाला देतो. तर सर्वप्रथम आहे तो फिजिओथेरपिस्ट, त्याच्या जागा आहेत 2. त्यानंतर आहे औषध निर्माता म्हणजे फार्मासिस्ट, त्याच्या जागा आहेत 14. त्यानंतर आहे कुष्ठरोग तंत्रज्ञ, लेप्रसी टेक्निशियन म्हणून, त्याच्या जागा आहेत 2. त्यानंतर आहेत स्टाफ नर्स, याच्या जागा जास्त आहेत, थोड्या 78 जागा आहेत. त्यामुळे ज्यांनी GNM वगैरे केलं असेल, BSc nursing ज्यांनी केलेलं असेल, त्या आपल्या भगिनींना, तुमच्या मित्रमैत्रीण कोण जे असतील त्यांना नक्की कळवा. त्या स्टाफ नर्सच्या जागा आहेत 78. त्यानंतर आहे क्ष-किरण तंत्रज्ञ, एक्सरे टेक्निशियन, त्याच्या जागा आहेत 6. त्यानंतर आहे health visitor and leprosy technician, त्याच्या जागा आहेत 1. मानसोपचार समुपदेशक त्याच्या जागा आहेत 2. प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे लॅब टेक्निशियन त्याची जागा मात्र आहे ती 1. लेखापाल वरिष्ठ लेखापरीक्षक त्याच्या जागा आहेत 6. कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा आहेत 58. कनिष्ठ अभियंता विद्युत म्हणजे इलेक्ट्रिक त्याच्या जागा आहेत 12. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी जागा आहेत 8. त्यानंतर चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर त्याच्या जागा आहेत 12. ड्रायव्हरसाठी देखील या ठिकाणी संधी आहे. अग्निशामक फायरमॅन त्याच्या जागा आहेत 138, 138 जागा आहेत फायरमॅनच्या, सगळ्यात जास्त जागा आहेत. तर कोणी आपले मित्रमंडळी असतील त्यांनी हा कोर्स केला असेल नक्की त्यांना व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर कनिष्ठ विधी अधिकारी जागा आहेत 2. त्यानंतर क्रीडा पर्यवेक्षक जागा आहे 1. उद्यान अधीक्षक जागा आहे 2. त्यानंतर उद्यान निरीक्षक जागा आहेत 11. त्यानंतर पीक टंकलेखक जागा आहेत 116. जसं मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं भविष्यामध्ये टायपिंगला महत्व आहे. मराठी आणि इंग्लिश शासकीय आणि निमशासकीय या जे कार्यालय आहेत त्यामध्ये आपल्याला तुम्हाला जास्तीत जास्त मराठीचा वापर करायचा आहे, त्यामुळे मराठी टायपिंग देखील येणं गरजेचं आहे. 30चा स्पीड मला वाटतं अनिवार्य असणार, 30 इंग्लिश 30 मराठी. त्यामुळे जर तुमचा आता 12वी झाला असेल तर ताबडतोब तुम्ही MSCIT आणि मराठी टायपिंग साईड बाय साईड जर तुम्ही सुरू केलात भविष्यात तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर येतात ते लेखालिपिक जागा आहेत 16 आणि आया म्हणजे फिमेल अटेंडंट यांच्या देखील 2 जागा आहेत. अशा एकूण 21 पदं आणि या 21 पदांची जागा आहे त्या 490, म्हणजे चांगलं मेगा भरती म्हणावं लागेल आपल्याला या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, या जागा सर्व परमनंट आहेत. या एक्झामसाठी कोणता अभ्यासक्रम आहे त्याचा देखील फॉर्मॅट त्या ठिकाणी त्या वेबसाईटवरती दिलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही वेबसाईटवर जाऊन जाहिरातीची PDF, त्याचप्रमाणे अभ्यासक्रमाचा जो फॉर्मॅट आहे त्याची PDF पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. एकाच वेळी 2 पदांसाठी अर्ज करता येतो का त्याची माहिती घ्या. त्याच्यामध्ये मी पूर्ण ती PDF एकदम वाचलेली नाहीये, तर तसं असेल कारण कसं शेवटी ते एक्झाम आहे, तर तुम्ही दोन्ही पदांचं एकाच वेळी जर एक्झाम असेल, एकाच वेळी मॉर्निंग आणि इव्हिनिंग असेल तर तुम्हाला ते तुम्हाला शक्य आहे करता, पण जर एकच वेळ असेल तर तुमचा गोंधळ होईल. त्यामुळे पहिली ती माहिती घ्या की वेगवेगळ्या पदासाठी अर्ज करू शकतो का, कारण प्रत्येक जर तुम्ही ओपन मध्ये भरणार असाल फॉर्म तर त्याची फी आहे 1000 रुपये आणि आरक्षणाच्या याच्यातून तुम्ही भरणार असाल तर त्याची 900 रुपये फी आहे. त्यामुळे तो पण विचार करा, कारण हे जे फी आहे ही नॉन रिफंडेबल फी आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एकदा फी भरलात आणि नंतर तुम्हाला कळलं की बाबा एकाच वेळी परीक्षा आहे तर तुमचा गोंधळ होईल. त्यामुळे जसं सांगितलं पूर्ण ते माहिती घ्या. सर्व त्या खाली दिलेलं आहे, ज्या पदा जे आहेत, किती पदं आहेत, त्यांची शैक्षणिक अर्हता काय आहे, सिलेक्शन कसं आहे, त्यांना काय काय लागणार आहे, त्याचप्रमाणे वेतन श्रेणी देखील सर्व माहिती दिलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा तो तुम्ही अभ्यास करा, कोणत्या पोस्टसाठी आपल्याला फॉर्म भरायचा आहे ते एकदा डिसाईड करा, त्यानंतर आरामात फॉर्म भरा. आणि फॉर्म भरताना देखील शेवटचा फॉर्म सबमिट करायच्या अगोदर पुन्हा एकदा तो फॉर्म तुम्ही बघून घ्या, बरोबर आहे, कुठली चूक आहे का, कुठे स्पेलिंग मिस्टेक आहे, कुठे काय अर्धवट माहिती आहे का. अर्धवट माहिती असेल तर तो फॉर्म सबमिट होणारच नाही. तरी देखील प्रत्येक वेळी एकदम काळजीपूर्वक तुम्ही त्या ठिकाणी तो अर्ज भरला पाहिजे. त्यानंतर सगळी माहिती तुम्हाला SMS द्वारा किंवा ईमेल वरती येणार की आता पुढे काय प्रोसेस होणार आहे, एक्झाम कधी आहे, सेंटर कोणता आहे, काय वगैरे, हॉल तिकीट वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला ईमेल वरती येणार. त्यामुळे वारंवार ईमेल देखील चेक करा. त्याचप्रमाणे kdmc.gov.in ही जी वेबसाईट आहे ही देखील तुम्ही दिवसातून एक दोन वेळा, एकदा सकाळी 10च्या नंतर, एकदा संध्याकाळी असे वारंवार चेक करत राहा. कारण त्याच्यावरती तुम्हाला काही डायरेक्ट फोन येणार नाही, तेच तुम्हाला स्वतःहून तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट राहावं लागेल. 3 तारखेनंतर समजा 5 कारण ते सर्व जे फॉर्म आलेले आहेत त्यांचं व्हेरिफिकेशन वगैरे करण्यासाठी वगैरे थोडा वेळ लागेल त्याच्यामुळे. परंतु तुम्ही 3 तारखेनंतर किंवा 5 तारखेनंतर रोज दिवसातून 2 वेळा तरी या ठिकाणी वेबसाईट चेक करायची की बाबा काय नोटिफिकेशन आलंय, असा विषय आहे सगळा. आणि जो अभ्यासक्रम दिलाय त्याप्रमाणे तुम्ही अभ्यास करा. सर्व दिलं त्याच्यामध्ये GK असणार किंवा ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्याच्या रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील, त्यामुळे सर्व एकंदरीत सर्व समावेशक असा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. त्याप्रमाणे अभ्यास करा. फायरमॅनच्या वगैरे शारीरिक चाचण्या देखील असणार, त्याची देखील पूर्ण माहिती दिली आहे, त्याप्रमाणे तुम्ही तयारी करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही चांगली माहिती मिळेल. ऑनलाईन एक्झाम आहे, त्यामुळे कुठेही कुणालाही पैसे द्यायच्या भानगडीत पडू नका. एक्झामच्या बेसवरती, मार्क्सच्या बेसवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर सिलेक्ट झालात तर तुमच्या ऍड्रेसवरती सरळ सरळ त्या ठिकाणी पोस्टिंगचं ऑर्डर येणार. त्यामुळे कुणालाही मध्यस्थी घ्यायची गरज नाही. स्वतःवरती विश्वास ठेवा, अभ्यास करा आणि एक्झाम चांगली देण्याचा प्रयत्न करा, कारण स्पर्धा 100% असणार. आता एवढ्या जागा आहेत म्हटल्यावरती 490 जागा आहेत, त्याच्या 10 पटीने किंवा 50 पटीने अर्ज येणार. ही तयारी तुम्ही ठेवूनच चाला. तुम्ही आपला एक माइंडसेट तयार करा की बाबा मला ही एक्झाम द्यायची आहे, मला हा अभ्यास करायचा आहे, त्यानुसार तुम्ही सर्व तयारी तुमची करा. एक्झाम द्या निवांतपणे, एकदम चांगल्या शांत डोक्याने. कदाचित निगेटिव्ह मार्किंग आहे की माहित नाही, पण MCQ टाईपचा पेपर्स असणार. तुम्हाला 4 ऑप्शन असणार, त्यामध्ये गोंधळून जाऊ नका, थोडासा त्याचा अभ्यास करा. पुस्तक वगैरे बाजारात अवेलेबल आहेत, त्या प्रकारे आता पर्टिक्युलर बुक्स असतील असंच नाही, स्पर्धा परीक्षेचे जे बुक असतात, पुस्तकं असतात त्या ठिकाणी तसा प्रकार तुम्ही अभ्यास करा आणि चांगल्या प्रकारे शांततेमध्ये एकदम फॉर्म वगैरे भरून आणि फॉर्मची PDF तुमच्याकडे किंवा प्रिंट ही तुमच्याकडे ठेवून द्या. भविष्यामध्ये ती तुम्हाला कामाला लागणार, लक्षात घ्या. तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे जेव्हा लागेल तेव्हा जो भरलेला फॉर्म आहे त्याची झेरॉक्स तुम्हाला लागणार. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक प्रिंट म्हणून शेवटला एक ऑप्शन येईल, त्यामध्ये पूर्ण त्या आपल्या भरलेल्या परिपूर्ण भरलेल्या फॉर्मची झेरॉक्स सेट तुमच्याकडे ठेवायचा आहे, लक्षात घ्या. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल त्यावेळेस सर्व एक ओरिजिनल तुमचा बंच आणि एक दोन झेरॉक्सचे बंच असे रेडी ठेवायचे आहेत. अशी तुम्हाला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील जी मेगा भरती आहे त्याच्या संदर्भात हा माहिती देण्याचा छोटासा मी प्रयत्न केलेला आहे. परंतु या व्यतिरिक्त अजून डिटेल्स माहिती वेबसाईटवर जी जाहिरातीची PDF आहे त्याच्यामध्ये आहे. अभ्यासक्रमाबद्दल सर्व सर्व एकूण एक माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. माझा जेवढा मी अभ्यास केला त्याचा आजच ऍड आलेला आहे आणि आजच मी हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, पूर्ण अभ्यास करून शांततेपणे एक्झाम वगैरे द्या. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचं मी आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. चांगले एक्झाम द्या आणि जास्तीत जास्त आपली मुलं यामध्ये या ठिकाणी या भरतीमध्ये लागो अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.